नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
अग झाली आठवण राधे माझ्या मनात, झाली आठवण राधे माझ्या मनात, अन तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात. झाली आठवण राधे माझ्या मनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात. तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिले गाई वासर, चालत आलो मथुरा बाजार, चालत आलो मथुरा बाजार. अग भान न होत ग राधे माझ भानात, भान न होत ग राधे माझ भानात, अन तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात. झाली आठवण राधे माझ्या मनात, अन तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात. गाई सोडल्या यमुनेच्या तीरी, कान्हा वाजवितो ग बासुरी. गाई सोडल्या यमुनेच्या तीरी, कान्हा वाजवितो ग बासुरी. अन फूल न होत ग बाई उजव्या कानात, फूल न होत ग बाई उजव्या कानात, अन तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात. अग झाली आठवण राधे माझ्या मनात, अन तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात. एका जनार्दनी श्री हरी, राधा राधा करे मुरली. एका जनार्दनी श्री हरी, राधा राधा करे मुरली. अन तुझं स्वरूप ठसलं राधे माझ्या मनात, तुझं स्वरूप ठसलं राधे माझ्या मनात, अन तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात. झाली आठवण राधे माझ्या मनात, अन तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात, तुझ्यासाठी आलो राधे कुंजवनात.